mahatmaphulेंनी प्रतापसिंह महाराजांचं अनुकरण करून पहिली शाळा सुरू केली असं वक्तव्य केल्यानं वादाला तोंड फुटलंय. उदयनराजेंनी खोटा इतिहास पसरवू नये असं प्रत्युत्तर हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी दिलेलं आहे. तर तत्कालीन राजे इंग्रजांच्या क्लबचे मेंबर होण्यासाठी धडपडत होते असा निशाणा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी साधलेला आहे.
थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचे जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली.
जग साक्षी आहे, इतिहास साक्षी आहे की सावित्रीबाई फुलेंचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं अनन्यसाधारण जे योगदान आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. विनाकारण खोडसळ पद्धतीने अशा पद्धतीने इतिहासाची छेडछाड केल्या जाणं हे दुर्दैवी आहे. कुठे आपण गेलात आणि कोण होतास तू, काय झालास तू, हे म्हणण्याशिवाय आमच्याजवळ कुठलं दुसरं गत्यंतर नाही.
ते सकाळी काय बोलतील आणि संध्याकाळी काय बोलतील याचाही अंदाज आम्हाला येत नाही. तरी आम्ही गादीचे वारस म्हणून आम्ही उदयन महाराजांकडे खूप आदरानं पाहतोय. आता काय संस्थानिकांचा आणि छत्रपतींचा म्हणजे उदयनराजे, संभाजीराजे यांचा यांचं चालतं का? काय महाराष्ट्राचा काय सात बारा यांच्या नावावर दिला का? त्यामुळं जबाबदारीनं वक्तव्य करावेत, नाहीतर नाही इलाजानं आम्हालाही बोलावं लागेल. लोकशाही आहे, त्यांना व्यक्त होण्याचा जेवढा अधिकार आहे तेवढाच गावगाड्यातल्या समाजव्यवस्थेतल्या सामान्य नागरिकाला तेवढाच अधिकार आहे.
उदयनराजेंना महात्मा फुलेंचं महत्त्व कळलं आणि ते इथं वाड्यावर नतमस्तक व्हायला आले असं वाटलं होतं, कौतुक वाटलं होतं. परंतु आजच्या अकरा एप्रिलच्या दिवशी, mahatmaphule जयंतीच्या दिवशी इथं येऊन महात्मा फुलेंचं महत्त्व कमी करायचं आणि त्यांच्या जे पूर्वज आहे त्यांचं महत्त्व वाढवायचं.
मला याच्यामध्ये आता उदय उदय udayanrajebhosale साहेब काय बोलले त्यावर शिक्षण खात्याचे मंत्री किंवा तिथे आम्ही त्याचा अभ्यास करून बोलू. पण आता तुम्ही प्रत्येक प्रश्न मला आता विचाराल ज्या प्रश्नाची माहिती नाही.